वैजापूर तालुक्यातील चिंचडगाव गावाजवळील सद्गुरू नारायणगिरी आश्रम परिसरात झालेल्या महिला कीर्तनकार संगीता पवार यांच्या निर्घृण हत्येमागील पडदा अखेर उठलाय. चोरी करताना पाहिल्यामुळं आपण पकडले जाऊ या भीतीने दोघा तरुणांनी त्यांच्या डोक्यात दगड घालून हत्या केल्याची धक्कादायक कबुली त्यांनी दिली आहे. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. ही हत्या 27 जून रोजी रात्रीच्या सुमारास झाली होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं या प्रकरणातील दोन संशयित आरोपींना अटक केली. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं संतोष उर्फ भायला जगन चौहान आणि अनिल उर्फ हाबडा नारायण विलाला, दोघेही मध्य प्रदेशमध्ये राहणारे आहेत. सध्या ते वैजापूर तालुक्यातील गाडीजळगाव येथे वास्तव्यास होते. चिंचडगाव शिवारातील गट नंबर 59 मधील सद्गुरू नारायणगिरी महाराज यांचा आश्रम परिसर आहे. हे धार्मिक स्थळ असून तिथे मोठा देवीचं मंदिर आहे. या परिसरात दानपेटी आणि मूर्तीवरील दागिने चोरण्याच्या उद्देशाने हे दोघे संशयित रात्री मंदिरात शिरले. मंदिराचे कुलूप तोडून त्यांनी चोरी केली. दरम्यान या ठिकाणी पत्र्याच्या शेडमध्ये झोपलेल्या कीर्तनकार संगीता पवार यांच्या लक्षात ही हालचाल आली. त्यांनी काहीतरी संशयास्पद पाहिल्याचं जाणवलं. दोघा आरोपींनी आपण पकडले जाऊ या भीतीने त्यांच्या डोक्यात दगड घालून जागीच त्यांचा जीव घेतला. या घटनेनंतर पोलीस प्रशासनानं तातडीने तपास सुरू केला. पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे अधिकारी आणि पथके वेगाने कामाला लागले. विविध CCTV footage, स्थानिक माहिती आणि तांत्रिक तपासाच्या आधारे पोलिसांनी महालगाव शिवारातील गणेश बेस सेंटरजवळ उभ्या असलेल्या व्यक्तीवर संशय घेतला. त्याची झडती घेतली असता त्याने स्वतःला संतोष चव्हाण असल्याचं सांगितलं. पुढील चौकशीत त्याने खून केल्याचं देखील कबूल केलं आहे. दुसरा आरोपी अनिल विलाला हा मूळ गावी गेल्याचं संतोषने सांगितल्यावर पोलिसांनी तातडीने मध्य प्रदेशच्या सीमेवर धाव घेतली आणि शिरपूर येथे सापळा रचून अनिलला अटक केली. दोघांनाही ताब्यात घेऊन न्यायालयात हजर करण्यात आलं. पोलीस तपासात समोर आलं की आरोपी संतोष चव्हाण मागील वर्षभरापासून वैजापूर तालुक्यातील गाडीजळगाव परिसरात मजुरीसाठी वास्तव्यास होता. अनिल हा देखील अलीकडेच त्या भागात मजुरीसाठी आला होता. दोघांचाही मागचा आपराधिक इतिहास सध्या तपासत आहे. मात्र मंदिरातील दागिने आणि दानपेटीतील रक्कम लंपास करण्यासाठी त्यांनी इतका क्रूर मार्ग अवलंबला हे धक्कादायक. आरोपींनी केवळ खूनच केला नाही तर मंदिरातील दानपेटी फोडून त्यामधील रक्कम चोरली. तसेच देवतेच्या मूर्तीवरील काही दागिने देखील त्यांनी लंपास केले. हे सर्व पुरावे पोलिसांनी आरोपींकडून हस्तगत करण्याची प्रक्रिया सुरू केली. या गुन्ह्याच्या तपासात स्थानिक पोलीस, गुन्हे शाखा आणि सीमावर्ती जिल्ह्यातील पोलीस यांच्यातील समन्वय अत्यंत कौतुकास्पद राहिला आहे.
अवघ्या 4 दिवसात आरोपींना पकडून त्यांच्या कबुली जबाबीपर्यंत पोलीस पोहोचले. या प्रकरणी अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. संगीता पवार या एक आदरणीय कीर्तनकार होत्या. त्यांची निर्घृण हत्या झाल्याने धार्मिक आणि सांस्कृतिक वर्तुळात तीव्र नाराजी पसरली आहे. ग्रामस्थांनी आरोपींवर कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली. अनेक सामाजिक संघटनांनी या घटनेचा तीव्र निषेध केला असून न्यायाच्या लढ्याला पाठिंबा दिला आहे. एक साधी कीर्तनकार, धार्मिक स्थळी शांततेने आपले जीवन जगणारी व्यक्ती एका क्षुल्लक चोरीसाठी जीव गमावते, हे आपल्याला अस्वस्थ करणारं वास्तव्य आहे. मात्र पोलिसांनी दाखवलेली तत्परता आणि नेमका तपास यामुळे या घटनेतील गुन्हेगारांना लवकरच शिक्षा होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.